My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
एक व्हिडिओ किंवा एक क्लिपिंग मला दाखवा तुम्ही पोलिसांना मी शिवीगाळ केलेली. इंगळे जर एवढं खोटं बोलत असतील तर आज होऊन जाऊ दे. पोलिसांना मी एक अपशब्द बोललेलो, हे एक स्टेटमेंट हे त्यांनी व्हिडिओ जर त्यांच्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स तर असेलच, व्हिडिओ एव्हिडन्समध्ये त्यांनी मला दाखवावं. मी पोलिसांना शिव्या देणार, माझी एवढी लायकी नाही. अख्खं आयुष्य आम्ही पोलीस प्रोटेक्शनमध्ये काढलंय. मी पोलिसांना प्रश्न विचारले की साहेब हे काय चाललंय, आणि गाडी पकडली तर मला असं वाटलं की नाही माझी पण जबाबदारी, कदाचित मला बघून त्या लोकांनी विचारलं ना. मी फिरून आलो, गाडीतून उतरलो आणि सांगितलं माझी पण गाडी चेक करा. लक्षात आलं ना?
नाही, ते पण आहेत ना.
नाही आहे ना. मग म्हणजे तुम्ही एक पोलीस अधिकाऱ्यांची एवढी बाजू घेताय ज्याला धुडगूस घालायची रत्नागिरीमध्ये, जो तापमान वातावरण खराब करतो रत्नागिरीमध्ये, ज्यांनी भाजीवाल्यांना अटक करायला लावली, चार वर्षाची मुलगी बाहेर आणि आई आतमध्ये, अशा अधिकाऱ्याची बाजू घेताय का तुम्ही?
आम्ही बाजू नाही घेत आहे, आम्ही त्यांनी ते काय म्हटलंय ते आम्ही तुम्हाला विचारतो.
नाही, मी पोलिसांना आयुष्यात शिवीगाळ, मला माझ्यावर हात जरी टाकला पोलिसांनी तरी मी पोलिसांवर कधी अपशब्द बोलू शकत नाही. आम्हाला एवढा रिस्पेक्ट आहे पोलिसांसाठी. एक अधिकारी, फक्त एक अधिकारी आहे, कुठला तरी असा एक अधिकारी येतो ज्याच्यामुळे लोकांना आणि नागरिकांना त्रास होतो. मी या अधिकाऱ्यांबद्दल बोलतोय, सगळ्या पोलिसांना उलटे ते पोलीस माझ्याबद्दल कदाचित अनेक पोलिसांबरोबर माझे चांगले संबंध आहेत. म्हणजे पोलिसांना अपशब्द तर विसरून जा, माझ्या स्वप्नात पण नाही तसं. आपली जी काय चौकी आहे हातखंब्याजवळ, चौकी म्हणजे तो जो चेकनाका केला आहे त्या चेकनाक्यावर नियमितप्रमाणे रोखण्यात आलं. मी माझ्याबरोबर जे सहकारी होते किंवा माझ्याबरोबरचे जे होते त्यांना सगळ्यांना गाडीतून उतरायला सांगितलं की पोलिसांना त्यांची ड्युटी बजावू दे, काही अडचण नाही. ते झाल्यानंतर मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं, मला विनायक राऊत इथे आठ आठ दहा दहा गाड्या घेऊन जातात, त्यांची चेकिंग करता का तुम्ही की सत्तेच्या दबावाखाली आहात? म्हणजे तुम्हाला नेमकं काय प्रकार आहे? माझ्या गाडीवर उमेदवाराचा स्टॅम्प आहे, जवळपास एक मोठी रांग लागली आहे नागरिकांची रात्रीची. ही हॅरेसमेंट कशासाठी चालली आहे? आपण महाराष्ट्रात राहतो. चला उमेदवार म्हणून त्यांना काय संशय असेल, शंका असेल, मी गाडीच्या बाहेर उतरून त्यांना माझी गाडी चेक करायला दिली आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनाही सांगितलं तुम्ही गाडीच्या बाहेर उतरून ह्यांना चेक करायला द्या.
आणि नागरिकांना होणारा त्रास हा समोर दिसत होता. जवळपास जवळ अर्धा किलोमीटर ही रांग होती. अहो, आचारसंहितेचा त्रास त्या लोकांना का देताय? नागरिकांचा काय आहे त्याच्यामध्ये दोष? निवडणुका लागल्या तर. आणि भाषा तरी ठीक ठेवा. ठीक आहे, चेकिंग करण्यामध्ये काही भाग न म्हणजे त्याच्यामध्ये काय गैर नाही, ती भाग ड्युटीचा भाग आहे, तो झाला पाहिजे. अहो, पण नागरिकांशी बोलताना भाषा तरी चांगली ठेवा. एक तर ते बाहेरचे कोण आणून ठेवलेत, त्यांना रत्नागिरीचा नागरिक कळत नाही किंवा त्यांना दुसऱ्या कुठल्या राज्यातला नागरिक कळत नाही. ते दांडे घेऊन येतात आणि असं वावरतात की जसं घरी वावरतायत. चला, मी समजू शकतो ते काय माझ्या अंगावर कोण येणार नाही, पण नागरिकांना त्रास होतोय त्याचं काय? या आचारसंहितेचा त्रास हा नागरिकांवर एक दडपणासारखं झालंय, एक भीतीचं सावट आलंय. त्याच्यानंतर काय झालं, बाबू माप त्यांचा कोणतरी एक चिल्लर कार्यकर्ता आहे. आता एवढी मोठी रांग होती, कोणी गाडीतून उतरला नाही, पण हा जो त्यांचा कोण बाबू माप म्हणून आहे तो माझ्या गाडीच्या जवळ येऊन उभा राहिला. पोलिसांकडे तसं फुटेजही असेल. तो आला कशाला माझ्या गाडीजवळ? म्हणजे त्याला काहीतरी घडवायचं होतं. नाहीतर त्याची गाडी जवळपास पंधरा गाड्यांच्या मागे त्याची गाडी उभी, त्याला माझ्या गाडीजवळ येणं किंवा तो कशासाठी आला माझ्या गाडीच्या जवळ, मला संशय आला. म्हणलं तू माझ्या गाडीच्या जवळ काय करतोयस? माझी बाचाबाची झाली. मी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितले, साहेब हा इकडे बाकी कोण गाडीतून उतरलं नाही, हाच नेमका का उतरला आणि माझ्या गाडीच्या जवळ काय करतोय? मग जे काय घडलं ते पोलिसांच्या समोर घडलं, त्याची गाडी चेक झाली वगैरे वगैरे. आता हे सगळं झाल्यानंतर इकडचे जे डीवायएसपी आहेत सन्माननीय इंगळे साहेब, त्यांना सामंतांनी केलेले गुन्हे दिसत नाहीत. असंच एक प्रकरण आचारसंहितेचा जो काय आपण बोलतो ना, त्यांना असं वाटतं ड्युटी बजवायला दिली नाही, असंच एक उदाहरण सन्माननीय अण्णा सामंतांचं पण आहे आणि त्यांच्या ड्रायव्हरांचं पण आहे. जेव्हा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर एक अधिकारी, पोलीस अधिकारी आणि त्यांचा ड्रायव्हर हे एकमेकात भिडले होते, आणि जेव्हा ते भिडले होते तेव्हाही आचारसंहितेच्या भंगाची केस होऊ शकते, तेव्हाही ड्युटी ऑफिसरला तुम्ही अडथळा आणताय तीही केस होऊ शकते. मग त्यांच्यावर केस का नाही झाली? माझं म्हणणं नाही सन्मान्य अण्णा सामंतांवर केस व्हावी, वयामानानुसार त्यांना गाडी तिथपर्यंत न्यायला द्यायला हवी होती हे माझं म्हणणं आहे. पण ड्रायव्हरवर केस का नाही झाली? त्याच्यानंतर किरण सामंत आणि गँग कलेक्टर ऑफिसच्या गेटवर धुडगूस घालत होते अधिकाऱ्यांबरोबर. जवळपास अर्धा तास ही फुटेज आहे माझ्याकडे, मी सन्माननीय ऑब्झर्वर साहेबांना ती फुटेज पाठवलेली आहे. पेपरमध्ये कात्रणं आहेत आणि काही मीडियाचे, डिजिटल मीडियाचे काही रिपोर्ट आहेत. मग त्या ड्रायव्हरवर सन्माननीय डीवायएसपी साहेबांनी का केस केली नाही? हीच अशीच एक केस होती माझी आणि तशीच एक केस सन्माननीय अण्णा सामंतांच्या ड्रायव्हरांची होती. हे दोन्ही समान केसेस, मग त्याच्यावर केसेस का झाली नाही आणि माझ्यावर केस काल का झाली? म्हणजे सन्माननीय डी डीवायएसपी इंगळे साहेबांचा आणि सामंतांचा काय व्यवहार आहे का? त्यांना झुकतं माप का दिलं जात आहे? भाजीवाल्यांच्या केसमध्ये पण तसंच झालं. भाजीवाले आणि प्रशासन हे आपसात मिटवायला तयार होतं, पण मागून डीवायएसपी साहेब आले आणि त्या लेडीजवर, त्या महिलांवर केसेस टाकल्या. जे सामंतांच्या सांगण्यावरून हे डीवायएसपी इंगळे काम करतायत असा आम्हाला संशय आहे. म्हणून आम्ही तशी तक्रार सन्मान्य ऑब्झर्वर साहेबांना केली आहे की या तर या अधिकाऱ्यांना दुसरीकडे पाठवा किंवा समान न्याय, समान कायदा हा सगळ्यांना मिळावा रत्नागिरीमध्ये. फक्त निलेश राणेला नाही, सगळ्यांना. जी ट्रीटमेंट आज डीवायएसपी इंगळे साहेब सामंतांना देत आहेत तशीच ट्रीटमेंट इतर नागरिकांना मिळावी. कारण का याच अधिकाऱ्यांनी भाजीवाल्यांचं पण प्रकरण पेटवलं, कारण नसताना ते मिटवायला तयार होते, पण इंगळे साहेब मागून गेले आणि ते सगळं मॅटर पेटवलं. माझं काय कुठल्या अधिकारीच्या बाबतीमध्ये माझा काय हा विषय मी कधी काढला नाही, पण हे अधिकारी, एकमेव अधिकारी सातत्याने सामंतांची बाजू घेत आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांना झुकतं माप देत आहेत. माझ्या कार्यकर्त्यांची मागची कुठली तरी एक केस परत उघडायला लावली, कालच उघडली. म्हणजे कारण काय? मी पोलिसांना आदर करणारा एक व्यक्ती आहे. मी लहानाचा मोठा पोलिसांच्या संरक्षणामध्ये झालो. पोलिसांचे जे उपकार आमच्या कुटुंबावर आहेत ते मी कधी विसरू शकत नाही. पण असा कोणतरी एक अधिकारी येतात, असे कोणतरी एक अधिकारी येतात आणि कोणाच्या सांगण्यावरून जर हे वागत असतील आणि रत्नागिरीचं वातावरण जर त्यांना खराब करायचं असेल तर ही आता जबाबदारी निवडणूक आयोगाकडे आहे आणि तशी मी ती तक्रार केलेली आहे. मी आजही सांगतो, परवा घडलेलं प्रकरण, बाबू माप जर माझ्या गाडीच्या जवळ आला नसता, तो आहे की नाही ह्याचा मला फरक सुद्धा पडला नसता. तो का माझ्या गाडीच्या जवळ आला, आता ती इन्क्वायरी करायची जबाबदारी आता पोलिसांवर आहे. स्वतःची गाडी सोडून दहा गाड्या पुढे येऊन माझ्या गाडीच्या मागे का उभा राहिला? हा कुठला कटाचा कुठला भाग असू शकतो का? किंवा त्यांना काय वातावरण बिघडवण्याची कुठली तरी <clears throat> कुठला तरी कट रचवायचा होता का? हे आता पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि आचारसंहितेचा त्रास नागरिकांना होऊ नये याच्यासाठी कलेक्टर साहेबांना एक वेगळं पत्र मी पाठवणार आहे की नागरिकांना जो काय त्रास होतो आचारसंहितेचा, आमचं काय नाही, आम्हाला आमचं दिवस रात्र तुम्ही घर चेक करू शकता, आम्हाला काय, आमचं सगळं उघडं आहे. पण आचारसंहितेचा त्रास हा नागरिकांना होऊ नये हेच माझं त्यांना.
कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.